सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज या कार्यालयाकडेच काम करत आहे. त्यामुळं करमाळा तालुक्यातील सामान्य नागरिकांची कामं होत नाही या आशयाचं पत्र काहींनी दिलं होतं. त्यावर तत्कालीन अधीक्षक अभियंता श्री माळी यांच्याकडून या पत्राची दखल घेऊन कार्यकारी अभियंता अकलूज यांना संबंधित कर्मचाऱ्याला तात्काळ करमाळा येथे नियुक्त करण्याचे आदेश दिले होते. परंतु कार्यकारी अभियंता अकलूज यांच्याकडून मला त्यांचे संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये कार्यालयातील पद रिक्त असून वरिष्ठ कार्यालयाकडून पदे भरल्यानंतर त्यांना तात्काळ अतिरिक्त कार्यभारातून कार्यमुक्त केलं जाईल असं पत्र दिलं. त्या अनुषंगानं मी करमाळा तालुक्यामधील परिस्थिती तत्कालीन अधीक्षक अभियंता श्री माळी यांच्या निदर्शनास आणून देऊन तसेच वरिष्ठ तसेच मंत्रालय स्तरावर देखील या गोष्टीचा पाठपुरावा करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज येथे दोन वरिष्ठ लिपिक दर्जाचे कर्मचारी उपलब्ध करून घेतले. संबंधित कर्मचारी अकलूज विभागीय कार्यालयामध्ये हजर होऊन एक ते दोन महिने होऊन सुद्धा संबंधित कर्मचारी आपल्या कार्यालयाकडे हजर नाही. तरीही आपण प्रत्येक महिन्याला संबंधितांचा हजर रिपोर्ट हा वरिष्ठ कार्यालयाला कळवित आहात. ही अत्यंत चुकीची बाब आहे आणि संबंधितांची हजेरी पटावरील हजेरी आपण रोज तपासणं गरजेचं आहे. तसेच आपल्याकडेही सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक दोन अकलूज या कार्यालयाचा अतिरिक्त पदभार देण्यात आलेला आहे. त्यामुळे उपविभागीय कार्यालयामध्ये कोणताही जबाबदार अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसताना उपविभागीय लिपिक हे पद अत्यंत महत्त्वाचं पद असलेलं तात्काळ संबंधित कर्मचाऱ्यांना उपविभागीय लिपिक पदावर हजर होण्याचे आदेश काढावेत आणि करमाळा तालुक्याची उपविभागीय लिपिकाची आवश्यकता वरिष्ठ कार्यालयाच्या निदर्शनास आणावी ही विनंती. जर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सदरील कर्मचारी सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय करमाळा येथे हजर झाले नाहीत तर करमाळा तालुक्यामधील जनतेवर अन्याय करणाऱ्या आणि मनमानी कार्यभार करणाऱ्या उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग करमाळा, कार्यकारी अभियंता अकलूज आणि अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ solapur यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं या कार्यकर्त्याने म्हटलंय. सोबत संदर्भीय पत्र शिवसेना जिल्हाध्यक्ष ओबीसी व्हीजेएनटी श्री सुयश करचे, श्रमिक कामगार सेना जिल्हाध्यक्ष श्री अमोल जाधव, जिल्हा संघटक श्री संतोष वारगड, युवा सेना तालुका अध्यक्ष श्री नवनाथ गुंड, तालुका अध्यक्ष ओबीसी व्हीजेएनटी रमेश लगस, तालुका उपाध्यक्ष श्री दादासाहेब तनपुरे, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष सिकंदर गुलानी, तालुका उपाध्यक्ष ओबीसी व्ही जयंती श्री विलास करचे, तालुका अध्यक्ष शेतकरी सेना कैलास पाखरे, युवा सेना सचिव श्री माधव सूर्यवंशी, तालुका उपाध्यक्ष दादासाहेब थोरात, ठाणे विभाग प्रमुख शिवसेना देवाभाऊ खताळ, तालुका उपाध्यक्ष शेतकरी सेना अभिजित शिर्के, बाळासाहेब कारंडे, तालुका उपाध्यक्ष नागेश गुरव, करमाळा तालुका शहर तसेच श्री दत्तात्रय आल्हाट, मिलिंद भोसले आदी शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते.
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग करमाळा येथे सर्व शिवसैनिक तालुक्यातील आलेलो आहोत. विषय असा आहे की दोन वर्षापासून करमाळा विभागातील उपविभागीय वरिष्ठ लिपिक हे पद रिक्त आहे. त्याच्यासाठी आम्ही अभि अधीक्षक अभियंता solapur माळीसाहेब होते, त्यांच्याशी पाठपुरावा केला. त्यांनी अकलूजमधील जे कार्यकारी अभियंता मॅडम आहेत त्यांना सांगून त्यांच्याशी पत्रव्यवहार केले. अजून दोन वर्ष होऊनही आमचा करमाळा तालुका उपविभागीय वरिष्ठ लिपिका अभावी पोरका आहे. त्याच्यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
तर किती दिवस झालं अ, म्हणजे जे अ, रिक्त आहेत काय वगैरे?
दोन वर्ष झालं रिक्त आहेत. मग त्यांचं म्हणणं असं आलं की अकलूज विभागात कमी आहेत, इथं प- काम जास्त नसल्यामुळे आम्ही त्यांना अतिरिक्त अ, पदभार दिलेला आहे अकलूज या ठिकाणी. मग आम्ही अशी विचारणा केली अ, माळी साहेबांना, जे अधीक्षक अभियंता होते, की तिथं तुम्ही दोन जे अ, कमी आहेत अ, कनिष्ठ लिपिक, ते तुम्ही त्याची भरती करा आणि आमचं करमाळा तालुक्याचं उपविभाग उपविभागीय वरिष्ठ लिपिक इकडे पाठवून द्या. मग त्यानंतर त्यांनी दीड दोन महिन्यानंतर त्यांची तिथे दोघा जणांची नियुक्ती झालेली आहे अकलूज या ठिकाणी. मग ती नियुक्ती होऊन देखील आमचे उपविभागीय वरिष्ठ लिपिक हे तिथल्या कर अ, कर अ, अभियंता अ, कार्यकारी अभियंता त्यांना इथे सोडू सोडण्यास तयार नाहीत. का तयार नाहीत हा हा आमचा सर्व शिवसैनिकाकडून त्यांना विचारणा आहे, त्यांना आम्ही जाब मागत आहे. कारण आमचं तालुक्यातील सत्तर ऐंशीचं सर्कल आहे किलोमीटरचं या विभागापासून. मग इथे तिकडून लोक येतात आणि इथं अडचणींना कोणच नसतं ऑफिसमध्ये. अजून याच्यामध्ये अजून जे आपले उपविभागीय कार्यकारी उपविभागीय अभियंता जे आहेत पवार साहेब, त्यांना सुद्धा अतिरिक्त कारभार दिलेला आहे अकलूज या भागातून. मग आमच्याच करमाळा तालुक्यावर अन्याय का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे.
आज तुम्ही या ठिकाणी निवेदन वगैरे दिलेलं आहे, त्यात तुमचा प्रश्न किती दिवसात मार्गी लावून असं काय त्यांचं?
हो, आमचं आणि आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांना तिथून इकडं जाण्याचे आदेश दिलेत, तरीसुद्धा येथील उप उपविभागीय वरिष्ठ लिपिक इकडे करमाळा भागात येत नाहीये. येत्या एक ऑगस्टला जर ते इथं हजर नसतील किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत ते हजर झाले पाहिजेत, नाहीतर आम्ही एक तारखेला सर्व शिवसैनिक मिळून एक आंदोलनाचा इशारा आम्ही देत आहे.